जय जिजाऊ, जय शिवराय. ही खरकट काय म्हणताय बघा, ह्याचा 1 मिनिट 21 सेकंदाचा व्हिडिओ आहे, बघा तुम्ही, मी नंतर बोलते तुम्हाला.
मनोज पाटील जरांगे साहेब, जरा बोलतानी भाषा व्यवस्थित वापर. मी प्रल्हाद कीर्तने तुला आत्तापर्यंत इज्जत देतोय, परंतु तू जर पुन्हा धनंजय मुंडे साहेबांवर, पंकजा ताईंवर, भुजबळ साहेबांवर जर बोलला ना बाबा, तर तुला आता माफ नाही. हे तुला शेवटचं सांगतोय. काल तू मीडियावर बोलताना काय बोलला रे? तुझी लायकी आहे का? बेवड्या भोकाच्या गांजाड्या. आणि वरून म्हणतो अमकं झालं आणि तमकं झालं. मग डिपार्टमेंट बाजूला ठेवे आणि तू हातपाय नाही मोडून टाकले तर तिथून पुढं नीट. आम्ही सुद्धा माणसाचा आदर करतो. बोलायचं नीट शिक. लय असं कुठं जन्म दिल्यासारखं बोलू नको. तुला हे प्रल्हाद कीर्तनाचं ओपन चॅलेंज आहे. तुला कुठं भेटायचं तिथं भेट. आणि तुझ्यात हिंमत असेल तर भेट बरं तू. तुला शेवटच करू, बघू मग काय होईन ती. नीट राहा अवकातीत, कळलं का?
ए खरकट्या, काय बोलतो रे तू? जरांगे पाटलांनी जरा अवकातीत बोलावा आणि धनंजय मुंडे साहेबावर नीट बोलावा. ए भंगार, काय बोलतस तू? ती मुंडे बिंडे साहेब फिएब ती तुला झाला. तू साहेब म्हण, नाहीतर तुझ्या घरला घेऊन जा. आम्हाला घेणं देणं नाही त्याचं. आमच्याकडे धन्या मुंडेच असतंय, कळलं काय भंगार? कुणाला लागलाय शिकवायला तू? आणि तू काय म्हणतो रे भाड्या, जरांगे पाटलांनी पोलीस प्रोटेक्शन बाजूला ठेवावा आणि माझं ओपन चॅलेंज आहे, मी हातपाय मोडतो. अरे तुझ्यात जर दम असेल तर जाऊन मोड तिथं हातपाय. ह्या मराठ्याच्या पट्ट्यानं म्हणजे जरांगे पाटलानं स्वतः पोलीस प्रोटेक्शन अर्ज देऊन यायचं बंद केलंय, समजलं का? कुणाचा नाद करायला लागलाय तो? आणि काय म्हणतो रे तो, मी प्रल्हाद कीर्तनकार आणि जरांगे पाटलानं हिथं यावं आणि मी त्यांचा शेवट करतो. अरे भंगार, जरांगे पाटलाचा शेवट करायला त्याला मायका एक आणि बाप एक असावा लागतो, समजलं का? भंगार साल्या, कुणी तर तुकडा टाकलाय, गप खा आणि गप बस. जरांगे पाटलावर बोंबलू नकोस, तुझी लायकी नाही, सांगून ठेवते तुला. जय शिवराय.
उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार, उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.